विचार करा, एक छोटासा गॅरेज आणि तिथून थेट भारताच्या अब्जाधीशांच्या यादीत. हा प्रवास कसा असेल? चला, आज जाणून घेऊया श्रीकांत बडवे यांची हीच अविश्वसनीय कहाणी. एका अशा माणसाची, पहिल्या पिढीच्या उद्योजकाची, ज्यांनी खरं तर शून्यातून एक अख्खं जागतिक साम्राज्य उभं केलं. आणि त्यांच्या या प्रचंड यशाचं रहस्य माहितीये? ते या एकाच वाक्यात दडलंय: साध्यापासून सुरू करणं शक्य आहे. हे फक्त एक वाक्य नाहीये, हा त्यांच्या संपूर्ण उद्योजकतेचा, त्यांच्या कामाचा पाया आहे. आणि ह्याच एका विचाराने एका छोट्याशा कल्पनेला अब्जावधींच्या साम्राज्यात बदलून टाकलं. तर सुरुवात करूया त्यांच्या अगदी सामान्य सुरुवातीपासून. चला, एकदम मागे जाऊया, थेट नाईन्टीन एटी एट साली. ही गोष्ट आहे एका छोट्याशा ठिणगीची, जिने पुढे जाऊन एका मोठ्या वणव्याचं रूप घेतलं. आणि हा बदल किती मोठा होता ते बघा. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये बडवे इंजिनिअरिंग काय होतं? अगदीच कमी साधनं, हाताच्या बोटावर मोजण्या इतके कर्मचारी आणि फक्त साधे मेटल पार्ट्स बनवायचे. आणि आज आज बेलराईज इंडस्ट्रीज म्हणजे अनेक मोठे मोठे प्रोडक्शन युनिट्स, हजारो कर्मचारी आणि ग्लोबल सप्लाय चेन. हा बदल, हा प्रवास खरंच अविश्वसनीय आहे. अर्थात हा प्रवास संघर्षातून साम्राज्याकडे जाणारा होता. पण हे साम्राज्य काही एका रात्रीत उभं राहिलं नाहीये. नाही, हा प्रवास भरलेला होता अनेक आव्हानांनी, संघर्षाने आणि याच संघर्षातून त्यांच्या यशाचा खरा पाया रचला गेला. त्यांच्या वाढीचे महत्त्वाचे टप्पे पाहिले तर गोष्ट अजून स्पष्ट होते. बघा, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये साध्या ऑटोमोटिव्ह पार्ट्सपासून सुरुवात झाली. मग दोन हजारच्या दशकात कंपनीने पॉलिमर पार्ट्स बनवायला सुरुवात केली, म्हणजे त्यांनी कामाचा विस्तार केला. पुढे दोन हजार दहा नंतर तर त्यांनी कमालच केली. ऑटोमेशन आणि रोबोटिक्सचा वापर सुरू केला, ज्याने त्यांच्या उत्पादन प्रक्रियेत एक क्रांतीच घडवली. आणि आज आज बेलराईज इंडस्ट्रीज ही एक आघाडीची सप्लायर कंपनी म्हणून ओळखली जाते. पण हा मार्ग अजिबात सोपा नव्हता. अनेक आव्हानं होती. कधी कच्च्या मालाच्या किमती वाढायच्या, तर कधी बाजारातली स्पर्धा तीव्र व्हायची. सप्लाय चेनमध्ये तर सारखे अडथळे आणि वरून नवीन टेक्नॉलॉजीसोबत जुळवून घेण्याची धावपळ. पण या प्रत्येक संकटावर श्रीकांत बडवे यांचं एकच अगदी साधं उत्तर होतं: वेळेवर आणि दर्जेदार उत्पादन. बस, याच एका मंत्राने त्यांना सगळ्यांपेक्षा वेगळं ठरवलं. प्रत्येक मोठ्या कहाणीत एक टर्निंग पॉइंट असतो, एक असा क्षण जो सगळं चित्रच पालटून टाकतो. बडवे यांच्या प्रवासातही असाच एक मोठा क्षण आला, ज्याने त्यांच्या यशाची सगळी गणितच बदलून टाकली. आणि तो क्षण होता कंपनीचा I P O, म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. सोप्या भाषेत सांगायचं तर, जेव्हा कंपनी पहिल्यांदा आपले शेअर्स सामान्य लोकांसाठी, गुंतवणूकदारांसाठी बाजारात आणते.
आणि हाच त्यांच्या प्रवासातला सर्वात मोठा, सर्वात महत्त्वाचा टप्पा ठरला. आणि याचा परिणाम काय झाला असेल? विश्वास बसणार नाही. तब्बल नव्वद पट. हो, कंपनीच्या शेअरला नव्वद पट जास्त मागणी आली. हा प्रतिसाद इतका प्रचंड होता की संपूर्ण शेअर बाजाराला आश्चर्याचा धक्का बसला. आणि गंमत म्हणजे ही तर फक्त सुरुवात होती. I P O नंतरही कंपनीची घोडदौड काही थांबली नाही. उलट काही महिन्यातच शेअरच्या किमती तब्बल ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त वाढल्या. या आकड्यांमधून एकच गोष्ट सिद्ध होत होती, ती म्हणजे गुंतवणूकदारांचा कंपनीच्या भविष्यावर असलेला प्रचंड विश्वास. आणि या सगळ्या अभूतपूर्व यशाचा परिणाम काय झाला? तर श्रीकांत बडवे यांनी भारताच्या अब्जाधीश क्लबमध्ये दिमाखात प्रवेश केला. विचार करा, एका अगदी सामान्य सुरुवातीपासून इथपर्यंतचा प्रवास खरंच थक्क करणारा आहे. पण हे यश फक्त नशिबामुळे किंवा एका I P ओमुळे मिळालं असं अजिबात नाही. यामागे होती एक पक्की रणनीती आणि एक स्पष्ट विजन. चला, आता आपण त्यांच्या यशाचं खरं सूत्र काय होतं ते समजून घेऊया. तर बेलराईजच्या यशाचे चार मुख्य आधारस्तंभ आहेत. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा क्वालिटी, ज्याच्या बाबतीत त्यांनी कधीच तडजोड केली नाही. दुसरा टेक्नॉलॉजी, म्हणजे ऑटोमेशन आणि रोबोटिक्सचा एकदम स्मार्ट वापर. तिसरा बदल स्वीकारण्याची तयारी, जसं की त्यांनी लगेच इलेक्ट्रिक वाहनांच्या ई व्ही ट्रेंडला ओळखलं आणि त्यात प्रवेश केला. आणि चौथा स्तंभ म्हणजे मेक इन इंडियाची भावना, म्हणजेच आपल्या देशात बनवलेल्या वस्तूंना जागतिक पातळीवर नेण्याची जिद्द. श्रीकांत बडवे यांचा प्रवास फक्त एका कंपनीच्या यशाची गोष्ट नाहीये, तर तो अनेकांसाठी एक मोठी प्रेरणा आहे. बरं, आता पुढे काय? बेलराईज इंडस्ट्रीजची भविष्यासाठी काय दिशा आहे ते पाहूया. आज कंपनी कुठे आहे हे बघितलं तर चित्र लगेच स्पष्ट होतं. टू व्हीलर असो, थ्री व्हीलर असो की फोर व्हीलर, प्रत्येक सेगमेंटमध्ये कंपनीची पकड एकदम मजबूत आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे त्यांनी भविष्याचा वेध घेतलाय. इलेक्ट्रिक वाहनांच्या ई व्ही मार्केटमध्ये त्यांनी आपलं एक महत्त्वाचं स्थान निर्माण केलं आहे. आणि भविष्याची दिशा तर आणखी स्पष्ट आहे. आता कंपनीचं लक्ष आहे आंतरराष्ट्रीय बाजारात विस्तार करण्यावर, नवीन इनोव्हेटिव्ह उत्पादनं तयार करण्यावर, टेक्नॉलॉजीचा वापर अजून खोलवर करण्यावर. आणि या सगळ्यामागचा उद्देश एकच, तो म्हणजे एक्सपोर्टमध्ये म्हणजेच निर्यातीत मोठी वाढ घडवून आणायची आहे. हे स्पष्ट आहे की विकासाचा हा प्रवास अजून थांबलेला नाही. आणि शेवटी श्रीकांत बडवे यांचं हे एक वाक्य त्यांच्या कामामागचं ध्येय काय आहे हे अगदी स्पष्ट करतं. ते म्हणतात, उद्योग म्हणजे आपल्या देशाची सेवा करताना एक माध्यम आहे. म्हणजे बघा, त्यांच्यासाठी उद्योग म्हणजे फक्त पैसे कमवणं नाहीये, तर मेक इन इंडियासारख्या गोष्टींमधून देशाची सेवा करण्याचं एक महत्त्वाचं साधन आहे.
आणि हीच गोष्ट आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावते की एका व्यक्तीची दूरदृष्टी आणि त्याची चिकाटी देशाच्या संपूर्ण उद्योग क्षेत्रात किती मोठी क्रांती घडवू शकते. श्रीकांत बडवे यांची ही कहाणी आपल्याला एकच गोष्ट शिकवते की तुमच्याकडे वारसा नसला तरी चालेल, फक्त मेहनत आणि एक पक्कं ध्येय असेल तर शून्यातूनही एक मोठं साम्राज्य उभारणं नक्कीच शक्य आहे.